हो बोलतोय बोलतोय विजय सरपंच बोला बोला फिरते ते गावात तीन चार ड्रोन फिरते लष्कराचे ड्रोन आहे घाबरू नका काही टेन्शन नाही लष्करा कोण चाचण्या चालू आहे त्या ड्रोन बाबत वातावरण भीतीत झाले तुम्ही सांगा आता तुम्ही सांगा गावात सगळ्यांना माझ्यासारख्या गावचे नंबर नाही तुम्ही सांगा का लष्कराकडून त्या ड्रोन बनवणारे कंपनी हे त्यांच्याकडून या यापूर्वी बारामतीला होतं जुन्नरला होतं आपल्या कर्जत तालुक्यात होतं आता इकडे फिरत आहे ते चालू आहे रात्रीच्या वेळेस मॅपिंगचं काम चालतं त्यांचं ते, का ते ड्रोन बनवणाऱ्या उद्या कदाचित कधी भविष्यात युद्ध झालं त्या ड्रोनचा काय वापर करता येईल आपल्याला ते मॅपिंग वगैरे करण्यासाठी त्यांचं ते चाचणी चालू आहे काय घाबरू नका चोर काय एवढे हायटेक नाही झालेले ते ड्रोन घेऊन वापरणार आहे ड्रोन बनवणाऱ्या कंपन्या चोर जर वापरले तर दहा मिनिटाच्या पुढे बॅटरी चालत नाही हे तीन तीन किलोमीटर वर जाते कुठंतरी तेच म्हटलं कारण की गावात वातावरण भीतीच झालंय ना तेक तुमचं काम आहे ना आता गावातल्या लोकांना आम्हाला खात्री पटली पाहिजे ना काय नेमकं काय ओके ओके काय नाही असंच आहे ते टेन्शन घेऊ नका पण तरी सावध राहून झोपून घ्या तुमची एक गाडी पाठवणार पेट्रोलिंगला एकच गाडी पुढे पुढे फिरवायची आता एका खरवंडी इकडून फिरू राहिलोय आता आम्ही तिकडं दुसऱ्या तिकडे पाठवली एक गाडी मी त्या तिकडे आता आपल्याच भागात चालू आहे सध्या एका पेट्रोलिंगच चालू आहे बघा आता आवाज आहे का गाडीचा बंद केली चक्कर होते हा मी सांगतो रात्रीचं चक्कर मारायला पण तुम्ही लोकांना सांगा हो लष्कराचे काय होत आहे लोक कोणाला एखादा माणूस बाहेरचा आला तरी त्याला धरून मारायला राहिले आता काय करायचंय वातावरण झालं ना भीतीचं नाही पण मारायला पाहिजे ना मग आला एखादा माणूस बाहेरचा पाहुणा आला हे आलं पकडला धरून ठेवा तुम्ही पोलिसांना कॉल करा खात्री करा मारायची काय गरज नाही ना बरोबर आहे बरोबर सांगा लोकांना तसं ठीक आहे ठीक आहे चालतंय ओके ओके ओके